तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद नगरपरिषदेचा भोंगळ कारभार उघड. जळगाव जामोद शहरासह तालुक्यात अल्प पावसामुळे जनतेला त्रास सहन करावा लागतो आहे. जून, जुलै आणि ऑगस्ट या 3 महिन्यांमध्ये अपेक्षित पाऊस न पडल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी अचानक अर्धा तास झालेल्या मुसळधार पावसाने शहरातील प्रशासनाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आणला. नाल्यांची सफाई फक्त कागदोपत्री. दुर्गा चौक, आंबेडकर चौक आदी भागात नाल्यांमधून पाणी ओसंडून रस्त्यावर आले. नगरपरिषदेकडून मान्सूनपूर्वी नाल्यांची सफाई व झाडाझुडपांची तोडणी व्हायला हवी होती, मात्र प्रत्यक्षात असे काही झालेले नाही. जेसीबी, ट्रॅक्टर यासाठी तब्बल 10 लाखांचा खर्च दाखवला गेला असल्याचे कागदोपत्री नोंदीत दिसते, परंतु प्रत्यक्षात एवढा खर्च झाला का, हा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. शहरातील अनेक नाले अजूनही तुडुंब भरलेले असल्याचे नागरिक सांगतात. पावसाचे पाणी वाहून जाण्याऐवजी रस्त्यांवर आणि घरांमध्ये घुसत आहे. या परिस्थितीला कारणीभूत ठरणाऱ्या नगरपरिषदेच्या निष्काळजी कारभारावर लोकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. भ्रष्टाचाराच्या चर्चांना उधाण. स्थानिक नागरिकांमध्ये ही चर्चा सुरू आहे की जळगाव जामोद नगरपरिषद भ्रष्टाचाराच्या बाबतीत अग्रेसर आहे. जेसीबी, ट्रॅक्टरच्या कामांचा दाखला देत लाखोंचा खर्च कागदोपत्री दाखवला जातो, पण प्रत्यक्ष काम कितपत झाले हे कुणालाच कळत नाही. लोकांचा विश्वास आहे की नगराध्यक्ष व सभासदांची नियुक्ती असती तर एवढ्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होण्याची शक्यता नव्हती. सध्या प्रशासकाकडे कारभार असल्याने निर्णय प्रक्रियेत पारदर्शकता नसल्याची टीका होत आहे. सीओ, आरोग्य निरीक्षक, शाखा अधीक्षक व अभियंता यांच्यावर थेट जबाबदारी असूनही नागरिकांना कोणताही दिलासा मिळत नाही. पावसाने उघड केला कारभार. 28 ऑगस्टच्या पावसाने प्रशासनाची निष्काळजी वृत्ती स्पष्ट केली. अर्ध्या तासाच्या पावसानेच मोठ्या प्रमाणावर पाणी साचून रस्ते वाहतुकीस अडथळा निर्माण झाला. गावातून व डोंगराळ भागातून आलेले पाणी शहरात साचले. यावरून जर मुसळधार पाऊस झाला असता तर परिस्थिती किती बिकट झाली असती याची कल्पना करता येते. शहरातील नागरिकांचा प्रश्न असा आहे की नगरपरिषदेचे अधिकारी केवळ फाईलवर स्वाक्षरी करतात का, की प्रत्यक्ष कामही बघतात?
जनतेचे म्हणणे आहे की वारंवार होणाऱ्या अशा निष्काळजीपणामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत असून डेंग्यू, मलेरिया सारख्या आजारांचे संकट वाढू शकते. लोकांचा वाढता रोष. जळगाव जामोद शहरात पावसाबरोबरच भ्रष्टाचाराच्या चर्चांनी अधिकच जोर धरला आहे. नगरपरिषद भ्रष्टाचारात गुंतलेली असून नागरिकांच्या मूलभूत गरजांकडे पूर्णतः दुर्लक्ष केले जात आहे. स्थानिकांमध्ये असा सूर उमटतो आहे की प्रशासन जर वेळीच खबरदारी घेतली असती तर नागरिकांना या समस्यांना सामोरे जावे लागले नसते. शहरातील परिस्थिती लक्षात घेता नागरिकांनी तातडीने चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे. जळगाव जामोदमधील नगरपरिषदेचा भोंगळ कारभार किती काळ सुरू राहणार हा आता जनतेच्या मनातील मोठा प्रश्न आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.